तर आज आम्ही निघालो आहे जर्मनीवरून. चाय चाय चाय, गरम गरम चाय.
Veg biryani, chai, coffee.
अशा वेळेस तर मी खूप जास्त मिस करते भारतातले आपले ट्रेन सर्व्हिसेस.
जर्मनीमध्ये प्रायव्हेट कंपनी सुद्धा आपल्या ट्रेन वगैरे चालवतात.
ये आम्ही पोहोचलो आहे आणि ठिकाणाचं नाव तुम्हाला सांगायचं होतं. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही निघालो आहे जर्मनीवरून, म्हणजे आमच्या सिटीवरून, डुसलडॉर्फ सिटीवरून. आणि आम्ही कुठे चाललो ते तुम्हाला सांगणार आहे. मागे तुम्हाला रजत दिसत असेल आणि रजतकडे भरपूर सामान आहे, कारण आम्हाला काही दिवसांसाठी जायचं आहे, 1-2 दिवसांसाठी नाही जायचं आहे. आणि बरंचसं सामान आम्ही का घेऊन चाललो ते पण सांगतो. तर आता जस्ट जेवण वगैरे झालं, 4:30ची आमची ट्रेन आहे, ट्रेननी पोहोचणार आहोत आम्ही त्या ठिकाणी. आणि आता गणपती बाप्पा येणार आहे घरी, त्याच्यामुळे घर पण एकदम स्वच्छ करून निघालो आहे. कचरा वगैरे जो काही होता स्वच्छ झाल्यानंतरचा तो रजतने आता काढलेला आहे. आणि त्यानंतर मग आम्ही आणि ज्या काही थोड्याफार भाज्या होत्या त्या सोबत घेतल्या. तर आमचं सामान ऑल सेट आहे. रजतनी कचरा पण आणलेला आहे, <laughs> तो सांगितलं धावत धावत कचरा फेकायला. ॲक्च्युली मी कॅब पण बुक करणार होतो, पण म्हटलं चला आहे 10-15 मिनिट वेळ आणि तुम्हाला माहिती नाही कसलं तरी ड्रिलचं वगैरे काम सुरू आहे, तो आवाज येत असेल. दाखवायचं जर झालं तर बिल्डिंगच्या खाली त्या मेंटेनन्सवाल्या आजी, त्यांनी इतके छान फुलं लावले आहेत ना, असं वाटतं की सगळे नकली आहेत. खूपच सुंदर फुलं लावले आहेत त्यांनी, खूप वेगळ्या वेगळ्या रंगाचे आणि आकाराचे खूप छान फुलं लावले आहेत. तर चला मग आता आम्ही प्रवासामध्ये आम्हाला काही मिळणार नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही छोट्या बॅगमध्ये थोडे फ्रुट्स वगैरे, प्रवासामध्ये आम्हाला काही मिळणार नाही त्याच्यामुळे आम्ही छोट्या एका बॅगमध्ये, पिशवीमध्ये फ्रुट्स वगैरे पण घेतले आहे. <laughs> DHLचं लेटर आत्ता आलं रजत.
हो,
<laughs> तुम्हाला पोळ्याच्या दिवशी सांगितलं होतं ना, ते पण आलं पार्सल आल्यानंतर.
ते पण आलं. हो हो, आणखीन एक आलं.
<laughs> ओके, पार्सल आल्यानंतर आमचं हे आलेलं आहे लेटर, त्याचा काही आता उपयोग नाही आहे, पण ठीक आहे. चला दे माझ्याकडे एक भाग. तर चला मग आम्ही निघालो आहे घरून.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला निघालोय आम्ही, तुमच्यासोबत आजचा पूर्ण प्रवास आम्ही शेअर करू.
चला,
चला पोहोचलो आम्ही आमच्या स्टेशनवर. आता 1 मिनिट आता हे मेन रेल्वे स्टेशनला जायची आमची ट्रेन. रजतला खूप घाम आलेला आहे. आणि रात्रभर पाऊस झाला बरं छान. आज वातावरण पाहाल तर छान थंड आहे, म्हणजे असं खूप गरमी नाहीये. तर मग क्या बोलना चाहोगे रजत?
काहीच नाही, ट्रेन आलेली आहे, ट्रेनमध्ये बसू.
हा.
बहुत गरम होतं.
आणि कालपर्यंत आम्हाला टेन्शन हे होतं की ज्या ट्रेननी आम्ही चाललो आहे त्या ट्रेनमध्ये AC नाही आहे आणि त्यांनी मेल पण केलाय की तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे सोबत घेऊन या म्हणून. आणि आज बरं झालं, छान पाऊस पडला, म्हणजे काल रात्री छान पाऊस पडला, तर आज आम्हाला बरं वाटतंय असं छान थंड थंड.
टेम्परेचर थोडं ठीक आहे, वातावरण.
हा, वातावरण छान आहे. चला, आली बाबा ट्राम. ट्राम आली आहे, ट्राममध्ये बसूया आता. तर ॲक्च्युली निघतानाच हे लेटर्स आले, तर आम्ही सोबतच घेऊन निघालो. आता बघू ट्रेनमध्ये बसल्यानंतर वाचू काय आहे. तर ज्यांना माहिती नाही आहे DHLचा काय प्रॉब्लेम झाला होता, त्यांनी पोळ्याची व्हिडिओ नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते मी. त्याच्यामध्ये कळेल तुम्हाला की पार्सल रिसीव्ह झाल्यानंतर आम्हाला हे जे कोड येत असतो, जो तुम्हाला रजतने एक्सप्लेन केला होता, तिथे मशीन कशी असते आणि सगळ्या गोष्टी, तर हा तो कोड आहे आत्ता आलेला पार्सल रिसीव्ह झाल्यानंतर. तर तो ब्लॉग नक्की बघा. आता आम्ही पोहोचलो आहोत इथल्या मेन रेल्वे स्टेशनला आमच्या सिटीच्या आणि 3 मिनिट लेट आहे ट्रेन. मेन रेल्वे स्टेशनच्या अगोदर I think मी दाखवलं होतं, बरेचदा दाखवलं नाही, बरेचदा दाखवलं आहे. तिथे बरेचसे शॉप्स असतात, कॉफी वगैरे घ्यायला कॅफेज वगैरे असतात, ATM आहे, वॉशरूम तर असतेच आणि लॉकर पण असते. चला, रजत खूप थकलेला दिसतोय मला. आणि <laughs> तर ॲक्च्युली वेटिंग रूममध्ये बसलेली आहे मी आणि समोर एक बघा ट्रेन आलेली आहे.
कंटाळा आलाय ग मला.
तर वेटिंग रूम असते इथे आणि आज थोडासा थंडावा पण जाणवतोय. आता आम्ही ट्रेनची वाट पाहत आहो आणि इकडे एक IC train आलेली आहे आणि मला हा म्हणजे समोर पण एक IC train आहे.
समोर पण आहे.
पण मला काय आठवलं असेल, एक आता मुलगी उतरली आणि ती फॅमिलीने तिला welcome केलं बुके वगैरे देऊन. तर मी जेव्हा पहिल्यांदा आली होती, एकटीच आली होती इंडियावरनं आणि रजत मला इथे डुसलडॉर्फला घ्यायला आला होता.
हाच प्लॅटफॉर्म होता तो, प्लॅटफॉर्म 18.
हाच प्लॅटफॉर्म होता. तर त्यांनी बुके वगैरे आणला होता तेव्हा <laughs> -4 पेक्षा जास्ती टेम्परेचर होतं, पूर्ण पॅक होती मी. आणि एक आठवणी आहे, म्हणजे काही आठवणी आहे तिथल्या, म्हणजे चला शेअर करावं तुमच्यासोबत.
तर ॲक्च्युली आम्ही ज्या ट्रेनने चाललो आहे ना, तिचं नाव आहे फ्लिक्स ट्रेन. तर त्यांच्या आधी बसेस होत्या, म्हणजे एक कंपनी आहे, त्यांच्या बसेस होत्या. त्यांनी आता काही वर्ष झाले ट्रेन्स पण चालू केल्या आहे फ्लिक्स ट्रेन नावाने. आणि प्रायव्हेट कंपनी आहे, तर जर्मनीमध्ये प्रायव्हेट कंपनीसुद्धा आपल्या ट्रेन वगैरे चालवतात.
हा.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता ही जी फ्लिक्स बस, फ्लिक्स ट्रेन आहे, तर याच कंपनीच्या फ्लिक्स बसेस भारतामध्ये सुद्धा एक 6-8 महिने झाले चालू झाले आहेत.
हो हो,
तर आणि फार स्वस्त असतात. आणि हे पूर्ण जर्मनीमध्येच नाही तर युरोपमध्ये बऱ्याचशा त्यांच्या रूट्सवर बसेस वगैरे आहेत आणि खूप स्वस्त असतात.
युरोपमध्ये. हा, आणि इझिली अवेलेबल होते तिकीट, त्याच्यामुळे इझी पडतं आम्हाला. <laughs> अगोदर तर ही ट्रेन 5 मिनिट लेट झाली होती, आता परत एकदम ऑन टाइम आली आहे. तर अशी ग्रीन कलरची असते फ्लिक्स ट्रेन. बसेस पण याच रंगाच्या असतात, कदाचित तुम्ही न्यूजमध्ये वगैरे बघितलं असेल. तर आमचा आहे बोगी नंबर 2 आणि जो बराच पुढे गेलेला आहे. चला पटकन जाऊया. चलो, तुम्हाला फ्लिक्स ट्रेन पण दाखवते मी.
आमची सीट नंबर आहे 15, तर चला तिकडे जाऊया. तर ही आमची ट्रेन 15 C and D. ह्या वेटिंग रूममध्ये बसली होती मी आतापर्यंत. समोरच्या निघाली आहे आमची ट्रेन आणि त्याच्या तिकडे बॅग्स हे करतो आहे. त्यांनी बरोबर ऍडजस्ट केल्या. 2 बॅग इथे वरती ठेवल्या आमच्या वरती आणि 2 इथे ठेवल्या या ठिकाणी. चला निघाली आमची ट्रेन. तर आमच्या दोघांचा पण फ्लिक्स ट्रेनचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे आणि टू बी ऑनेस्ट याचे जे सीट्स आहे खूप कम्फर्टेबल आहे.
कम्फर्टेबल आहे.
म्हणजे जे आम्ही नॉर्मल जर्मनीच्या ट्रेननी आम्ही ट्रॅव्हल केलं आहे आणि आम्ही भरपूर ट्रॅव्हल केलेलं आहे
ऑलमोस्ट जर्मनीमधल्या सगळ्या प्रकारच्या ट्रेन्समध्ये आम्ही बसलो आहे
ट्रेन, हो, जुन्यापासून नवीनपर्यंत. सीट्स खरंच खूप कम्फर्टेबल आहे आणि
सध्या तरी टाइमिंग. पण बघितल्यावर फील नाही येत आहे की म्हणजे एक 2, 4, 5 तासाच्या प्रवासानंतर की त्रास होईल म्हणून, तर सीट्स कम्फर्टेबल आहे.
त्रास होईल. येस, बाकी वॉशरूम वगैरे आहे इथे, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि बसमध्ये पण असते, फ्लिक्स ट्रेनच्या बसमध्ये, फ्लिक्स बसमध्ये.
हां, फ्लिक्स बसमध्ये.
आमची ट्रेन निघालेली आहे. डुसलडॉर्फला आम्ही करतोय बाय बाय. आणि पोहोचल्यानंतर तुम्हाला कळलंच की आम्ही कुठे पोहोचलो आहे आणि कुठे जातो आहे, कशासाठी जातोय, इतकं सगळं सामान का घेतलेलं आहे, किती दिवसांसाठी चाललेलो आहोत, सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणार आहे. आणि येणारे ब्लॉग खरंच तुम्हाला खूप आवडतील, तर स्टे ट्यून. 2.5 तासाच्या प्रवासानंतर बाजूचा एक व्यक्ती बर्गर खात आहे आणि मला असं खरंच वाटत आहे की छान समोसे, कचोरी, अजून काय काय ते आपल्या लोकल ट्रेनमध्ये, आपल्या इथल्या ट्रेनमध्ये आलू, चाय चाय चाय, <laughs> गरम गरम चाय,
आलू गंडा, ब्रेड पकोडा, बिर्याणी, व्हेज बिर्याणी, चाय, कॉफी, दूधही भेटते,
दूधही मिळते.
बिर्याणी, अंडा बिर्याणी, अंडा वडा,
हो, ते आता इतक्या गोष्टी सांगू नको ऑलरेडी.
कटलेट.
आणि आम्ही घरून जेवण करून निघालो, म्हणजे निघायच्या बऱ्याच तासांना, 2-3 तासा अगोदर जेवण केलं होतं आम्ही. आणि येताना फ्रुट्स घेऊन आलो की ठीक आहे होऊन जाईल ऍडजस्ट, पण विसरलोच होतो आम्ही की 5-6 तासाचा प्रवास आहे
आणि आम्ही त्यातल्या त्यात बोक्कड आहे.
आणि आम्ही त्यातल्या त्यात भुक्कड आहोत आणि त्यातल्या त्यात बाजूच्या व्यक्तीने काहीतरी, बाजूचा व्यक्ती काहीतरी खात आहे. त्याच्यामुळे आता खरंच अशा वेळेस तर मी खूप जास्त मिस करते भारतातल्या आपल्या ट्रेन सर्व्हिसेस. खूपच छान मिळते यार सगळं असं बाहेर. आता रजत म्हटलं की नेक्स्ट स्टॉपला थांबेन तेव्हा घ्यायचं का आपण समोसा वगैरे बाहेरून, आणि टू बी ऑनेस्ट इथे काहीच मिळत नाही. बिचारा रजत, त्यालाही खूप भूक लागली आहे आणि त्यांनीच
भूक लागली नाही मला आता, ते नाव काढलं ना त्याच्यामुळे भूक लागली.
तूच काढले, मी तर एक दोनच फक्त समोसा.
तू विचारलं मला, मी झोपून होतो, तुम्ही अजून काय काय भेटते आपल्या इथे.
मी फक्त समोसा कचोरीचं नाव घेतलं होतं आणि रजतने
आणि पुढे मला प्रश्न विचारला की आपल्या इथे काय मिळतं, म्हणून मी सांगितलं सगळं.
आणि आता त्यालाही असं वाटत आहे की इथे का नाही मिळत. आणि तो म्हटला
आणि ॲक्च्युली माहिती आहे का, म्हणजे एखाद्या आता नेक्स्ट मोठं स्टेशन येईल आमचं, हानोवर नावाची सिटी आहे. तुम्ही आमची व्हिडिओ बघितली असेल जर्मनी ट्रॅव्हल सिरीजमधले, तर तिथे आता ट्रेन थांबेल. पण ॲक्च्युली प्लॅटफॉर्मवर एखादं कुठेतरी शॉप असेल, ते ऑब्व्हियसली बेकरीसारखं, त्याच्याकडे सँडविच, बर्गर हे सगळं मिळेल, नॉर्मल ब्रेड्स मिळतील.
पण ते फार दूर असतं ना, म्हणजे असं एकदम लगेच स्टेशनवर नाही राहत,
पण आणि ते एक आता आमच्या बोगीपासून कुठे असेल I am not sure. आणि आमची बऱ्यापैकी समोर आहे ट्रेन. बोगी जे आमचा डब्बा जो आहे तो इंजिनपासून दुसरा आहे. तर आणि इतका वेळ थांबत पण नाही ट्रेन ॲक्च्युली, प्रॉब्लेम हा आहे.
इतका वेळ थांबतही नाही.
आणि असं नाही की ट्रेन चालू झाली, स्लो जाते आणि मग बसलं तर दार बंद होऊन जाणार, तर गडबड आहे थोडी.
<laughs>
आणि कोणी दारापाशी विकायला पण येत नाही.
एक इमली झटका चॉकलेट आहे आणि रजत खाणार आहे आता. हा, आणि याचे असंख्य आम्ही रिएक्शन कॅप्चर केले ऑलरेडी लोकांचे.
दुःखपूर्ण.
खूप लोकांना आम्ही हे चॉकलेट खाऊ घातलेलं आहे आणि सुरुवातीला खूप जास्ती आंबट लागतं, नंतर थोडं गोड लागतं. तर चला आलो बाबा, अनाउन्समेंट पण झाली आहे. ये आम्ही पोहोचलो आहे आणि ठिकाणाचं नाव तुम्हाला सांगायचं होतं,
Information zu RB 10 nach
दिसत नाहीये का?
suspense आहे तर
Berlin Südkreuz über Berlin
तुझ्या नाव पुढे.
पण तुम्हाला अनाउन्समेंट मध्ये ऐकलं असेल तुम्ही Berlin.
Potsdamer Platz. Abfahrt 21:48 Uhr.
तर आम्ही बर्लिनला पोहोचलो आहोत आणि आता just पोहोचलो.
Heute von Gleis 2 direkt gegenüber. Ich wiederhole: RB 10 nach Berlin Südkreuz über Berlin Potsdamer Platz.
तुम्ही बघू शकता ट्रेन पण इथे आहे. तर बघू आता इथनं आम्हाला कॅब करून किंवा ट्रेननी, ट्रामनी जे काही अवेलेबल असेल सध्या ते घेऊन जायचं आहे.
Abfahrt 21:48 Uhr. Heute von Gleis 2 direkt gegenüber.
बर्लिनला आलोय तर ऑब्व्हियसली रात्रभर Availability तर असणार, तो काही प्रॉब्लेम नाही आहे.
येस, तर आम्ही चाललो आहे मैत्रिणीकडे, पण आम्ही बर्लिनला हे इतकं सगळं सामान
तर
Gleis 2 Alpha RB 10 nach Berlin Südkreuz über Berlin Potsdamer Platz.
घेऊन, रजतकडे दिसत असेल तुम्हाला, इतकं सगळं सामान घेऊन आम्ही का आलो आहे, किती दिवस राहणार आहोत, काय प्लॅन्स आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये मी शेअर करणार आहे.
Abfahrt 21:48 Uhr.
पुढचे blogs नक्की बघा.
Vorsicht bei der Einfahrt.
पोहोचतो आम्ही आता, काहीतरी ट्राम ट्रेन जे काही असेल ते घेतो आणि मैत्रिणीकडे पोहोचतो. आणि मुख्य म्हणजे आम्हाला बाहेरचं काही खायचं नाही, कारण त्यांनी स्वयंपाक करून ठेवलेला आहे. तर चला मग आम्ही सुखरूप पोहोचलेलो आहोत. छान 5-6 तासाचा प्रवास झालेला आहे. थकलो होतो मध्यंतरी, असं वाटलं होतं की पत्ते आणायला पाहिजे होते किंवा काही, कारण खूप बोर झालो होतो आणि इंटरनेट पण नव्हतं, इंटरनेट बिलकुल काम करत नव्हतं त्याच्यामुळे.
बोर झालं होतं पण. आणि तुम्हाला जे सांगायचं होतं की सिटिंग अरेंजमेंट, तर सीट्स खरंच कम्फर्टेबल होतं. म्हणजे 5.5-6 तास बसल्यानंतर पण बिलकुल पण त्रास झाला नाही.
हो, त्रास नाही झाला. हो,
पण छान होते, कम्फर्टेबल सीट्स आहे.
येस. <laughs> स्टेशन बाहेरून मी ऑलरेडी दाखवलं आहे माझ्या व्लॉगमध्ये. जर तुम्ही बर्लिन सिरीजचा पहिला एपिसोड बघितला असेल त्यात मी दाखवलेलं आहे. खूप मॉडर्न आहे बाकीच्या जेवढेही रेल्वे स्टेशन आतापर्यंत आम्ही बाकी स्टेट्समध्ये बघितले त्याच्यापेक्षा, आणि हे वेगळं आहे. रजत गेलं पुढे पुढे, म्हटलं मला राहिलं हे दाखवायचं, म्हटलं थांबते मी. तर चला मग.
तर ॲक्चुअली झालं काय, की आम्ही मैत्रिणीकडे पोहोचलो, फ्रेश झालो आणि छान जेवण केलं, पोटभर जेवण झालं आणि त्यानंतर गप्पा गोष्टी इतक्या दिवसानंतर भेटल्यानंतर 2 वाजेपर्यंत आम्ही गप्पा गोष्टी करत होतो आणि मग झोपी गेलो. तर व्हिडिओचा शेवट घ्यायचं राहून गेलं, तर सॉरी फॉर that. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.